या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. बघा, लाडक्या बहिणींना लवकरच जानेवारीचा हप्ता जमा होणार आहे. त्या संदर्भात मोठी अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, तर महाराष्ट्र शासनातर्फे लाडकी बहीण योजनेसाठी बघा 3690 कोटी रुपयाचा जो निधी आहे त्यास राज्य मंत्रिमंडळाची मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना लवकरच जो जानेवारीचा हप्ता आहे तो लवकरच खात्यामध्ये जमा होणार आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा, बालविकास मंत्री जे आहेत ते आदिती तटकरे मॅडम यांनी काय माहिती दिलेली आहे तर बघूया संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती 3690 कोटी रुपयाच्या निधीस मान्यता देण्यात आलेली आहे राज्य मंत्रिमंडळाची. तर 26 जानेवारीच्या 2025पर्यंत सर्व पात्र भगिनींना लाभ हस्तांतरित होणार आहे. बघा, 26 जानेवारीला बघा. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, ब्रेकिंग न्यूज आहे, सर्वात मोठी बातमी आहे. बघा, लाडक्या बहिणींना लवकरच 26 जानेवारीच्या अगोदर तुम्हाला लवकरच खात्यामध्ये हे पैसे, जो तुमचा जानेवारीचा हप्ता आहे 1500 रुपये, तर तो तुम्हाला लवकरच खात्यामध्ये जमा होणार आहे. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना लवकरच खात्यामध्ये हे पैसे टप्प्याटप्प्यानुसार येणार आहे. त्यामुळे आता ज्यांना जानेवारी हप्त्याची प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा आता संपलेली आहे. त्यांना खूप मोठी अपडेट आहे, गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. बघा, लवकरच तुमचा जानेवारीचा हप्ता खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि ही मोठी बातमी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ताईंनो, तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. जानेवारी तसेच फेब्रुवारीचा हप्तासुद्धा तुम्हाला लवकर खात्यामध्ये जमा होणार आहे आणि ही आताची मोठी अपडेट आहे, गुड न्यूज आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर ताईंनो, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.